लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचं कुस्तीवर प्रचंड प्रेम. याच कुस्तीविषयी आणि शाहू महाराजांविषयी ही एक छोटीशी गोष्ट. खरं तर छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूरला जणू कुस्ती पंढरीच बनवलं आणि या कुस्ती पंढरीचा आजही साक्षीदार असलेलं खासबाग मैदान. याच खासबाग मैदानामध्ये एकदा छत्रपती शाहू महाराजांच्या काळात कुस्त्या भरल्या होत्या. स्वतः शाहू महाराज या मैदानात उपस्थित राहिले होते. त्या दिवशी हे मैदान कुस्तीप्रेमींनी खचाखच भरलं होतं. टाळ्या शिट्ट्यांचा जल्लोष हा सकाळपासून सुरू होता. एकापेक्षा एक कुस्त्या रंगत चालल्या होत्या. कुस्त्या जिंकणाऱ्याला शाहू महाराज स्वतःकडून दिलदार मनानं बक्षीस जाहीर करत होते. कुस्त्या संपत आल्या आणि आली आता शेवटची कुस्ती. या कुस्तीमध्ये एक धष्टपुष्ट पैलवान स्वतःची ताकद दाखवण्यासाठी मैदानाच्या गोल फिरू लागला. कुस्तीप्रेमींना सुद्धा त्याचं धष्टपुष्ट शरीर पाहून आनंद वाटू लागला. पण त्याची ती शरीरयष्टी पाहून त्याच्याशी लढायला मात्र कोणीच तयार होईना. महाराजांनी सगळीकडे एकदा नजर फिरवली, पण त्याच्याशी लढायला कोणीच तयार होत नाही हे पाहून महाराजांना खंत वाटली की माझी करवीर नगरी आता वान झाली की काय, असंच महाराजांना वाटू लागलं. तेवढ्यात प्रेक्षकांमधून हातात बेड्या घातलेला एक कैदी आला. महाराजांनी त्याच्याकडे नजर टाकली. त्यावेळेला तो मोठ्यानं म्हटला की म्या लढणार या पैलवानाशी. महाराजांना काहीच कळेना. महाराजांनी करवीर संस्थांमधल्या खाकी गणवेशात असणाऱ्या पोलिसांना हाक मारली आणि सांगितलं की आणा रे त्याला इकडं. ते पोलीस त्या कैद्याला महाराजांपाशी घेऊन आले. महाराजांनी विचारलं, कोण र तू? तेव्हा तो कैदी म्हणाला की म्या विठोबा तुकाराम भोईटे, राधानगरीतल्या तुरंब्या गावचा आहे. महाराजांनी विचारलं, मग तू कैदी झाला कसा? तेव्हा तो म्हणाला की महाराज, माझ्या हातनं गावच्या इनामदाराचा खून झालाय म्हणून मला अटक केल्या. महाराजांनी विचारलं, मग तू कैदी असताना इथं मैदानात आला तरी कसा? त्यावेळेला तो म्हटला की महाराज, मला फाशीची शिक्षा सुनावल्या, पण मला शेवटची इच्छा विचारली तेव्हा मी त्यांना म्हटलंय की मला शेवटची इच्छा म्हणून कुस्तीच्या मैदानात खेळायचंय, मला फक्त एकदा कुस्ती खेळू द्या, म्हणून मला इथवर आणलं गेलं. महाराजांनी विचारलं, महाराज हसले आणि त्याला म्हणाले की अरे, त्या इनामदाराशी खेळणं, त्या इनामदाराला मारणं आणि या पैलवानाशी लढणं या जमीन आसमानचा फरक आहे, जमल काय तुला? त्यावेळेला तो कैदी म्हणाला की महाराज, आता नका म्हणू नका, मला फक्त त्या पैलवानाशी कुस्ती लढायला तुम्ही परवानगी द्या, मी फक्त माझी शेवटची इच्छा पूर्ण करतो. महाराजांनी शेवटी त्याला परवानगी दिली. तो मैदानात उतरला. दोघंही एकमेकांना लढायला लागले. कुस्ती एवढी रंगली एवढी रंगली की अंतिम निकाल काही लागना. कुस्तीप्रेमींचा जल्लोष हा सुरूच राहिला. मात्र जिंकणार कोण हे काही कळत नव्हतं, कारण दोघंही एकमेकांच्या अंगावर अगदी तगडे पैलवानासारखे तुटून पडत होते. पण आता निकाल काय लागणार? पण एक क्षण असा आला की त्या कैद्यानं त्या पैलवानाला जोरदार चितपट केलं आणि ती कुस्ती त्या कैद्यानं जिंकली.
महाराजांना आनंद झाला. महाराजांनी त्या कैद्याला बोलावलं आणि त्याला दिलदार मनानं बक्षीस देऊ केलं. कुस्ती संपली, मैदान खाली झालं, पण महाराज ज्या वेळेला राजवाड्यात गेले तेव्हा मात्र त्यांच्या डोक्यात विचार घोंगावू लागला आणि त्यांनी त्या पोलिसांना बोलवून सांगितलं की त्या कैद्याची शिक्षा कमी करा आणि फाशीवरनं जन्मठेपेची शिक्षा द्या. कालांतरानं शाहू महाराजांचं निधन झालं आणि त्यानंतर महाराणी अक्कासाहेब या कारागृहामध्ये गेल्या होत्या आणि त्या प्रत्येक कैद्याची विचारपूस करत होत्या. त्या कैद्यांमध्ये तो विठोबा सुद्धा होता. त्यावेळेला तो विठोबा अक्कासाहेबांना बघून ढसाढसा रडायला लागला. अक्कासाहेबांनी विचारलं की काय रे बाबा, एवढं झालं तरी काय रडायला? त्यावेळेला तो म्हणाला की अक्कासाहेब, महाराजांचं माझ्यावर लय उपकार आहेत, त्यांच्यामुळंच मला एवढं जीवदान मिळाले. अक्कासाहेबांनी विचारलं की नेमकं झालं तरी काय? त्यावेळेला त्या कैद्यानं झालेला सगळा किस्सा सांगितला. त्याच वेळेला अक्कासाहेबांनी त्याची जन्मठेपेची शिक्षा ही रद्द केली आणि त्याला मोकळं सोडून दिलं. त्यानंतर तो कैदी आपल्या गावी गेला आणि आपल्या कुटुंबासमवेत आनंदानं राहू लागला. त्यानं पुढं शेती केली. आजही तुम्ही तुरंब्यात गेला तर त्याची कथा सांगितल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारे शाहू महाराजांनी कुस्तीलाच नाही तर प्रत्येक कलेला राजाश्रय देण्याचं काम केलं. मात्र एखाद्याकडून जर गुन्हा झाला तर त्याला ते माफी देत नव्हते. मात्र तो गुन्हा परत होऊ नये याच्यासाठी एक संधी मात्र शाहू महाराज निश्चितच देत होते. असा हा दिलदार मनाचा लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज होते. या साऱ्या गोष्टीतनं मला एक धडा मिळाला, ती म्हणजे एखाद्याचं जर आपल्या कलेवर जीवापाड प्रेम असेल ना तर ती कला त्याला मरणाच्या दारावरून सुद्धा परत आणू शकते. हा धडा तरी मला या कथेतनं कळाला, पण तुम्हाला नेमका या कथेतनं कोणता धडा कळाला हे आवर्जून सांगा. धन्यवाद.